नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. विदर्भातील प्रसिद्ध तान्हा पोळा सणानिमित्त आज तिरोडा शहराच्या गौतम बुद्ध प्रभाग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रभाग येथे विशेष उपक्रम राबवण्यात आला. या सणाच्या पार्श्वभूमीवर लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, ज्यामुळे त्यांच्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. तान्हा पोळा हा सण लहानग्या मुलांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. यंदा या उपक्रमात अनेक बालकांना पुस्तके वितरित करण्यात आले. तान्हा पोळा या कार्यक्रमाचे आयोजन दोन्ही प्रभागातील नागरिकांनी केले होते. तसेच शैक्षणिक साहित्य वाटप या उपक्रमाचे आयोजन the Indian news चॅनलचे उपसंपादक व पंचशील बहुउद्देशीय सेवा संस्थाचे अध्यक्ष आयुष्मान साजनकुमार रामटेके यांनी केले होते. तान्हा पोळ्याच्या पार्श्वभूमीवर लाकडी बैलांना सजवून मिरवण्याबरोबरच मुलांना शिक्षणाची प्रेरणा देण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद मानला जात आहे. मुलांना शेती, संस्कृती व शिक्षणविषयक गोडी निर्माण व्हावी व मुलांच्या ज्ञानात भर पडावी या हेतूने हा उपक्रम आम्ही अखंडितपणे दरवर्षी राबवत असतो, अशी माहिती आयोजक साजनकुमार रामटेके यांनी दिली. या उपक्रमाला पालक आणि स्थानिक नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मुलांना शैक्षणिक साहित्य मिळाल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला असून हा उपक्रम पुढील वर्षीही सुरू ठेवण्याची मागणी होत आहे. तान्हा पोळ्याच्या निमित्ताने शैक्षणिक आणि सांस्कृतिक मूल्यांचा संगम घडवणारा हा उपक्रम विदर्भातील परंपरेला नवी उंची देणारा ठरला. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.